नमस्कार प्रेक्षक, लोकशासन न्यूज जुन्नरमध्ये आपले सहर्ष स्वागत. बातमी आहे श्रावणी सोमवारची. एकाहत्तर वर्षानंतर श्रावणाची सुरुवात ही सोमवारी म्हणजेच आज झाली असून जुन्नर येथील पंचलिंग येथे भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांग लावलेली आपल्याला पाहायला मिळते. यंदाचे श्रावणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी पाच श्रावणी सोमवार आहेत. यंदा एकाहत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग आला आहे. श्रावणाची सुरुवात ही सोमवारी झाली असून शेवट सुद्धा सोमवारीच होणार आहे.